नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्ताने धुळे शहरातून रन फॉर युनिटी पदयात्रा काढण्यात आली होती. शहरातील छत्रपती शिवाजी स्मारकापासून या पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. शहराचे आमदार Anup Agrawal यांच्या हस्ते सरदार वल्लभभाई पटेल स्मारकाला अभिवादन करून पदयात्रेची सुरुवात करण्यात आली होती. या पदयात्रेत मोठ्या संख्येने शालेय विद्यार्थ्यांसह विविध सामाजिक शैक्षणिक संघटनेने सहभाग नोंदविला होता. अखंड भारत एकत्र राहो यासाठी या पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते.
समोर बसलेले खऱ्या अर्थाने या देशाचं भविष्य आणि सर्व लहान लहान चिमुकले स्टुडंट्स, सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सरदारजींच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज भावी पिढीला सरदार पटेल यांचं या देशासाठीचं योगदान काय हे माहिती व्हावं याच्यासाठी खऱ्या अर्थाने रन फॉर युनिटी किंवा मार्च फॉर युनिटी असं आपण या ठिकाणी आयोजित करत असतो. जर सरदार वल्लभभाई पटेल राहिले नसते तर या देशात बांगलादेश तुम्ही बघितलाच, पाकिस्तान बघितला आणि निजामशाही सुद्धा तुम्ही बघितली असती. परंतु निजामशाही होऊ दिली नाही. कन्नड पासून तर थेट हैदराबाद तेलंगणा राज्यापर्यंत निजामशाही होती आणि ती निजामशाही मोडण्यात सरदार वल्लभभाई पटेल यांना यश मिळालं. आज तुम्ही सर्वजण शाळेत आहात, तुम्हाला कुठल्याच धड्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांच्याविषयी मला वाटत नाही का हिस्ट्रीमध्ये एकही धडा आता शिल्लक राहिला असेल सरदार वल्लभभाई पटेलचा. कारण की आपल्याकडं ज्यांनी काम केलं त्यांना विसरायची सवय. आपल्याकडं धडे असतात टिपू सुलतान, आपल्याकडं धडे असतात अकबर, अफजल खान, पण आपल्याकडं या देशाला खऱ्या अर्थाने ज्याने आज आपण ताठ मानाने या देशात फिरतोय, या देशासाठी ज्यांनी योगदान दिला त्यांच्याबद्दलचे क्वचितच धडे आपल्या पाठ्यपुस्तकात असतात. तर या सर्व गोष्टी तुम्हाला माहिती व्हाव्यात याच्यासाठी मोठ्या प्रमाणावर आपण जनजागृती सुद्धा या ठिकाणी करणार आहोत.
सर्व युवकांना, येणाऱ्या भावी पिढीला आपला देश किती महान होता, या देशासाठी किती लोकांनी काय काय त्याग केला याचे धडे आपल्याला शिकले पाहिजे. नाही तर कोणी त्याग केला तर पाकिस्तानची फाळणी मागितली आणि ती फाळणी करून घेतली. सरदारजींनी त्याग केला तर गुजरात वेगळा नाही मागितला, उलटीचा निजाम सैला भारतात आणला. तर या सर्व गोष्टींना त्याग म्हणतात आणि अशा लोहपुरुषाला वारंवार आपण वंदन केलं पाहिजे. आणि आज त्यांच्या जयंतीनिमित्त आज आपण या ठिकाणी सर्वजण आलात, त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभार.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.